आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि ईद होळी आणि रंगपंचमीच्या अनुषंगाने सांगली शहरातून पोलिसांनी संचलन केले यावेळेला पुष्पराज चौक येथे दंगल नियंत्रण पथकाकडून प्रात्यक्षिक करण्यात आले अश्रुधूर लाठीचार्ज याचे प्रात्यक्षिक करण्यात आले लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगली पोलीस दलाकडून शहराच्या संवेदनशील ठिकाणातून पोलिसांकडून संचलन करण्यात आले यामध्ये पोलीस ट्रॅफिक पोलीस दंगल नियंत्रण पथक होमगार्ड सहभागी झाले होते तर डी वाय एस पी अण्णासा जाधव यांच्या नेतृत्वाखाली हे संचलन करण्यात आले या संचलनामध्ये पोलीस निरीक्षक संजय मोरे पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे पोलीस निरीक्षक वाहतूक विभाग हरिकुलकर्णी यांच्यासह पोलीस अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते सांगली शहर अंतर्गत आज पुष्पराज चौक या ठिकाणी दंगा काबू योजनेचं प्रात्यक्षिक राबवण्यात आलेलं आहे त्यामध्ये सांगली शहर उपविभागातील चारी पोलीस ठाणे वाहतूक विभाग तसेच मुख्यालयातील आर सी पी व मुख्यालयातील इतर अंमलदार यांनी सहभाग त्या ठिकाणी नोंदवलेला आहे आणि या ठिकाणी आत्ताच अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रात्यक्षिक सादर करण्यात आलेला आहे त्यामुळं आगामी येत्या लोकसभा निवडणुका असतील त्याचप्रमाणे येणारे होळीचा सण असेल रमजान ईद असेल या सर्व कायदा व सुव्यवस्था बंदोबस्ताच्या अनुषंगाने पोलीस विभागाची संपूर्ण तयारी आहे हे या दंगाकाबू योजनेतून दिसून आलेलं आहे त्याच पद्धतीने ही दंगाकाबू योजना झाल्यानंतर त्या ठिकाणी शहरामध्ये आम्ही रूट मार्च करून त्या ठिकाणी काही संवेदनशील भाग असतील काही महत्त्वाचे क्राऊडेड एरियाज असतील बाजारपेठा असतील त्या ठिकाणी आम्ही सर्व अधिकारी व अंमलदार त्या ठिकाणी पायी रूटमार्च करून त्या ठिकाणी शांततेचं आवाहन राखण्याचं त्याच पद्धतीने जे नटोरियस एलिमेंट्स आहेत त्यांना देखील एक इशारा देण्याचा आम्ही या माध्यमातून त्या ठिकाणी सांगतो आहे